नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या बाराव्या म्हणजे गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मीन राशीच्या जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते, मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ट परिणाम, ढोबळ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं सुंदर नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थातच चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच मंडळी, महिन्याच्या शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय या व्हिडिओच्या शेवटच्या भागात किंवा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक, विशेष करून राहू केतूचा बदल, राहू केतूचे परिणाम हे डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेले आहेत, अवश्य ते पाहायला विसरू नका कारण ते फार महत्त्वपूर्ण आहेत. चला तर मग जाणून घेऊया या जुलै महिन्यामध्ये आपल्या मीन राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्याचे शुभाशुभ परिणाम. शनीची साडेसाती व शनीचे आपल्याच राशीमधून होणारे सध्याचं गोचर भ्रमण हा कार्यातला आळशीपणा वाढवण्याचं काम करतो, परंतु या महिन्यात मात्र तसं नाहीये. सहाव्या घरातून गोचर भ्रमण करणारा मंगळ ग्रह प्रथम स्थानातील याच शनीवर आपली शुभदृष्टी टाकत असल्यामुळे आळशीपणा कमी होऊन कार्यातील गतिमानता वाढवण्याचा हा महिना असणार आहे. त्यामुळे बरीचशी रखडलेली कामं मार्गी लागायला मदत होईल, अर्थात आपल्या प्रयत्नांमुळे, कष्टामुळे. मंगळ ग्रह हा आपल्याच भाग्यस्थानाचा स्वामीग्रह असून सध्या अठ्ठावीस जुलैपर्यंत सिंह राशीमधून कुंडलीच्या सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत आहे, ज्यामुळे कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळेल. आणि म्हणूनच या महिन्यामध्ये योग्य असं नियोजन करून त्याप्रमाणे कामाचा आपल्याला व्याप वाढवायचा आहे, प्रचार आणि प्रसार करायचा आहे. काही कारणांमुळे रखडून राहिलेली कामं पुन्हा एकदा योग्य मार्गदर्शनाखाली हातात घ्यायची आहे. पुनश्च श्री गणेशा. तर पराक्रम स्थानाचा स्वामी ग्रह शुक्र त्याच्या स्वतःच्याच वृषभ राशीमध्ये पराक्रम स्थानातूनच सव्वीस जुलैपर्यंत मार्गक्रमण करणार आहे. याचा लाभ म्हणजे कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास करणाऱ्या मंडळींना उत्तम होताना दिसेल. तसेच जी मंडळी हॉटेल व्यवसाय, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, अशा क्षेत्रात कार्यरत आहेत व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने त्यांना विशेष लाभ वाढताना दिसेल. आर्थिक व्यवहारसुद्धा सुरळीत होण्यास मदत होईल. रवीचं या महिन्यातलं बुध आणि गुरुबरोबर होणारं गोचर भ्रमण सरकारी कामं मिळवण्यासाठी, सरकारी आर्थिक योजनांचा लाभ मिळवण्यासाठी, व्यवसायासाठी नवीन कर्ज मिळवण्यासाठी, सरकारी अधिकारी वर्गाशी जुळवून घेण्यासाठी आणि त्यांची मदत घेण्यासाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती करतो आहे. त्याचा अवश्य आपण लाभ करून घ्यायला हरकत नाही. या महिन्यात गुंतवणूक म्हणून बांधलेलं घर, दुकान, गाळा घेतला असेल आधीच तर भाडेकरू मिळवण्यासाठी सुंदर लाभ देणारा हा महिना. ज्यांना गुंतवणूक म्हणून दुकान, गाळा, घर असं घ्यायचं आहे, गुंतवणूक करायचं आहे, अवश्य निर्णय घेऊ शकता. बुध आणि शुक्र ग्रहांचा शुभ योग या महिन्यात जुळून आलेला आहे. व्यावसायिक मंडळींना नवीन भांडवल गुंतवणूक करण्यासाठी, व्यवसाय वृद्धी करण्यासाठी, जुडे अडकलेले आर्थिक व्यवहार पूर्ण करण्यासाठी हा महिना चांगली साथ देण्याची शक्यता उत्तम राहील. अवश्य आपले प्रयत्न मात्र जोरकसपणे वाढवा. ज्यांचा कार्याचा संबंध अग्नी, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक, मशिनरी यांच्याशी आहे त्यांना हा महिना कार्यातलं यश आणि प्रगतीच्या दृष्टीने अजून उत्तम प्रतिसाद देणारा राहणार आहे. नोकरदार मंडळींनी मात्र नोकरीच्या संदर्भात नवीन निर्णय घेतेवेळी थोडं सावध राहून योग्य माहिती घेऊन विचार विमर्श चर्चा करून निर्णय घेतलेले उत्तम राहतील, नाहीतर फसगत होण्याची शक्यता आहे. हा महिना जसा आर्थिक लाभाचा राहील तसाच आर्थिक खर्च अचानकपणे वाढवणारा सुद्धा राहील. त्यामुळे पैशाचं जरा नियोजन करून चालायचं आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ आहे. तर शुक्र, बुध, रवी या ग्रहांची साथ संतती, प्रेमसंबंध, विवाह यासाठी शुभ आणि अनुकूल राहतील. आरोग्याच्या बाबतीत हा महिना पित्त, रक्तदोष, ॲसिडिटी, ब्लड प्रेशर यासाठी मला आपल्याला प्रचंड सांभाळायला सांगत आहे. तर पायाची दुखणी ज्यांच्या आधीपासून सुरू आहे त्यांना थोडासा त्रास वाढताना दिसेल. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा पद्धतीने आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला संपूर्ण माहिती पाठवली जाईल, कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन, ती माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपण आमच्याकडून हे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला तर मग माहिती घेऊया या महिन्यात शेअर मार्केटची गुंतवणूक आपल्यासाठी कशी राहील. तर finance, banking, logistic, pharma, defence, electronic, electricity, power, infra, auto हे सेक्टर या महिन्यात फायदा मिळवायला मदत करतील. अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन गुंतवणूक करू शकता.
इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ मिळवून द्यायला सुंदर मदत करेल आणि म्हणूनच काही नवीन स्क्रिप्ट, नवीन कंपन्यांचा शोध घ्यायला विसरू नका, लाभ राहील. म्हणजे ही होती या जुलै महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेऊया या महिन्यातले दैनंदिन राशीफळ थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वपूर्ण. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला, कार्यसिद्धता कुठे करायची आणि थांबायचे हे कळायला सोपंच आहे. या महिन्यातले पहिले तीन दिवस उत्तम दिवस, एक दोन तीन जुलै. कागदपत्रांची, कोर्ट कचेरीची कामं, महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे पेपर सिग्नेचर करणं, निर्णय घेणं यासाठी अनुकूल दिवस. व्यावसायिक तसेच विवाहविषयक निर्णय या काळात घेणं फायद्याचं आहे. चार पाच सहा जुलै संघर्ष आणि वादावादी टाळायचे आहे. या दिवसात कुठलेही निर्णय फार काळजीपूर्वक घ्यावे लागतील आणि आरोग्यावर लक्ष द्यायचं आहे. सात ते तेरा जुलै हे पुढचे सात दिवस महत्त्वाची कामं हातात घेणं, नोकरी संदर्भातले निर्णय घेण्यासाठी शुभ. कार्याला भाग्याची साथ, वडीलधारी मंडळींची साथ सोबत मार्गदर्शन उत्तम राहील. धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेटी देणं, काही धार्मिक कार्याचं आयोजन करणं यासाठी शुभ दिवस. काही चांगल्या बातम्यासुद्धा या काळात कानावर येतील. चौदा पंधरा जुलै आरोग्य आणि खर्च या संदर्भातल्या तक्रारी वाढतील, काळजी घ्या. अनावश्यक खरेदी टाळा. एखादा लांबचा प्रवास या दिवसामध्ये संभवतो, प्रवासात मौल्यवान वस्तू सांभाळा. सोळा ते एकवीस जुलै पुढचे सहा दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, व्यवहारातले महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करू शकता. जवळपासचे प्रवास कामानिमित्ताने करण्यासाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. भावंडांची साथ या काळात उत्तम राहील. कुटुंब व स्वतःसाठीचे महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. कार्याचा गुणगौरव, पदप्रतिष्ठा, मानसन्मान मिळण्याचे योग या काळात शुभ राहते. बावीस ते सव्वीस जुलै सलग पाच दिवस घरासाठी वेळ काढाच. घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी अचूक वेळ हे कालखंड. वाहन, घर, जमीन जुमला यांच्यासाठी काही निर्णय घेणं, प्रत्यक्ष खरेदी विक्री करणं, पाहणी करणं, शोध घेणं शुभ राहते. आनंद वाढवणारे हे दिवस आहेत. तसेच विद्या अभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यूज यासाठी अनुकूल दिवस असल्यामुळे चांगली साथ मिळेल. मुलांसाठी काही निर्णय घेणं पालक म्हणून अवश्य करू शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंगसाठी अवश्य या दिवसात लक्ष द्या. सत्तावीस अठ्ठावीस जुलै इथे मात्र आपल्याला आरोग्य आणि विरोधक या दोघांवरती लक्ष द्यायचं आहे. मानसिक चिंता वाढवणारे हे दिवस राहतील, काळजी घ्यायची आहे. हलगर्जीपणा कुठल्याही बाबतीत करायचा नाही. एकोणतीस तीस एकतीस जुलै जुनी रखडलेली कामं पुन्हा एकदा हातात घेण्यासाठी उत्तम आणि लाभ देणारे हे दिवस. मंडळी, ही होती या जुलै महिन्यातल्या दैनंदिन राशीफळाची एक ते एकतीस जुलैची माहिती. आता आपण जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी काय करायचं आहे. या महिन्यामध्ये बुधग्रहाची साथ मिळवण्यासाठी रोज सकाळी ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ, जास्तीत जास्त तीन माळा, तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ अवश्य सुरू ठेवा.
ही होती मंडळी मीन राशीची या जुलै महिन्यातली संपूर्ण अशी माहिती, मासिक फळ आणि दैनंदिन राशीफळ. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण बरीचशी पुस्तकं, त्यातली दोन पुस्तकं जी प्रकाशित केली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं आहे. तीनशे एकतीस रुपये फोन पे करा आणि त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. आणि चातुर्मासाच्या निमित्ताने आम्ही घेऊन आलेलो आहे हे नवीन पुस्तक अष्टोत्तर शतनामावली. यामध्ये एकशे आठ नावं सत्तावीस देवदेवतांची संकलित केलेली आहेत. हा मंडळी, तर ही सुद्धा या चातुर्मासाच्या निमित्ताने आमच्याकडून आपल्यासाठी ही भेट असणार आहे. एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण हे पुस्तक सुद्धा मागवू शकता अगदी भारताच्या कानाकोपऱ्यात कुठेही. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध प्रकारची ग्रहांची यंत्र ही सुद्धा मागवण्यासाठी आधी आम्हाला व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पात्र पितळेचं, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये भीमसेनी कापूर, लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं, आपल्या वास्तूला अग्नी दाखवणं, याचा लाभ म्हणजे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढते आणि अशुभ असलेली ऊर्जा कमी व्हायला मदत होते. याची सुद्धा माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हाट्सअप माहिती घेऊन अवश्य आपण ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा जुलै महिना आपल्या मीन राशीच्या मंडळींना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा जावो, मनात इच्छलेल्या इच्छिलेल्या सगळ्या कार्यांच्या पूर्ततेचा जावो, ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.